नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. राज्याच्या राजकारणातून मोठी बातमी समोर येत आहेत. अजित पवार आणि एकनाथ शिंदेला बाजूला करून भारतीय जनता पक्ष स्वतःच्या बळावर सत्ता स्थापन करणार. काय आहेत भाजपचा नवीन प्लॅन, जाणून घेऊया सविस्तर बातमीमध्ये. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की प्रेस करा. भाजपकडे 132 आमदार आहेत आणि महाराष्ट्रात सरकार स्थापन करण्यासाठी जादूची संख्या 145 आहेत. अशा परिस्थितीत 145चा आकडा गाठवण्यासाठी भाजपला केवळ 13 आमदारांच्या पाठिंब्याची गरज आहे. भाजपचा ब्रह्मास्त्र प्लॅन सी यशस्वी होईल, ज्यामध्ये त्याला 4 अपक्ष आमदार आणि निवडणूक जिंकलेल्या जनस्वराज्य दलाच्या 2 आमदाराचा पाठिंबा मिळेल. उर्वरित 7 आमदारांसाठी भाजप एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेतून 4 आणि अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमधून उर्वरित 3 आमदारांना सहज सरकार स्थापन करेल. हे ते निर्वाचित आमदार आहेत ज्यांनी भाजप सोडून शिंदे यांच्या शिवसेना आणि अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश करून निवडणुकीत उमेदवारी मिळवली होती. या 7 आमदारांच्या बळावर भाजप 145चा जादुई आकडा पूर्ण करून स्वबळावर सरकार स्थापन करण्यात यशस्वी होईल, अशा प्रकारचा देखील प्लॅन भारतीय जनता पक्षाचा असल्याचं बोललं जात आहे. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतं, अजित पवार आणि एकनाथ शिंदे यांना बाजूला करून भारतीय जनता पक्ष स्वतःच्या बळावर सरकार स्थापन करेल का? आपल्या प्रतिक्रिया कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.